तुम्ही खूप मेहनत करत आहात, पण तुमचा पैसा कोणत्या वयात स्वतःहून तुमच्याकडे येईल? तुमचं भाग्य कोणत्या वयात उजळणार आहे? आज जाणून घ्या तुमच्या राशीनुसार सर्वाधिक धनप्राप्तीचं रहस्य. नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या ज्योतिष आणि अध्यात्म चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण सर्वजण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकच ध्यास मनात घेऊन जगतो, वजा तो म्हणजे आर्थिक यश आणि स्थिरता. आपण कष्ट करतो, बचत करतो, गुंतवणूक करतो, पण मनात एक प्रश्न नेहमी असतो, माझे नशीब कधी बदलेल? माझ्या आयुष्यात असा कोणता टप्पा येईल जेव्हा ग्रहांची साथ पूर्णपणे मिळेल आणि पैसा माझ्याकडे सहजपणे आकर्षित होईल? काही लोक तरुण वयातच यशस्वी होतात, तर काही लोकांना यशासाठी दीर्घकाळ वाट पाहावी लागते. हा सर्व खेळ ग्रहांचे चक्र आणि तुमच्या राशीचे भाग्य यांचा आहे. आपल्या प्राचीन वैदिक ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाचे आपल्या जीवनातील विविध भागांवर, खासकरून धनावर आणि करिअरवर नियंत्रण असते. विशिष्ट ग्रहांची दशा किंवा महादशा विशिष्ट वयात सक्रिय होते. यामुळे काही वर्षांमध्ये धनदायक योग तयार होतात. हे केवळ योगायोग नसतात, तर तुमच्या जन्मपत्रिकेतील ग्रहांच्या स्थितीवर आधारित गणितीय सत्य असते. तुमची रास आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह, उदा. मंगळ, शुक्र, गुरु, हे ठरवतात की तुमच्यासाठी सर्वाधिक फलदायी, मोस्ट प्रोडक्टिव्ह आणि सर्वाधिक धनदायक, मोस्ट प्रॉफिटेबल वये कोणती असतील. आज आपण ज्योतिषशास्त्राचा हाच अद्भुत आणि प्रभावी नियम जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक राशीसाठी 4 ते 5 महत्त्वाचे वयोगट सांगणार आहोत, जे तुमच्या आयुष्यात मोठा आर्थिक बदल घडवू शकतात. हे वय तुम्हाला केवळ प्रेरणा देणार नाहीत, तर तुम्हाला तुमच्या आर्थिक नियोजनासाठी, फायनान्शियल प्लॅनिंग, योग्य दिशा देतील. उदाहरणार्थ, जर तुमच्या राशीसाठी 37 हे वर्ष महत्त्वाचे असेल, तर तुम्हाला त्या वयाच्या आधीच मोठी गुंतवणूक करण्याची किंवा व्यवसाय सुरू करण्याची तयारी सुरू करता येईल. तर तयार राहा. तुमचा कॅलेंडर आणि पेन जवळ ठेवा. तुमची रास कोणतीही असो, तुम्हाला तुमच्या भाग्याचे दार उघडणारे सर्वात महत्त्वाचे वय आज नक्कीच कळेल. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, तुमच्या आवडत्या ज्योतिष आणि अध्यात्म चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, धन ही आपल्या जीवनातील एक महत्त्वाची गरज आहे. आपण सर्वजण खूप कष्ट घेतो, पण अनेकांना हा प्रश्न पडतो की आपल्या आयुष्यात नेमका तो क्षण कधी येईल जेव्हा आपल्याला सर्वाधिक धनप्राप्ती होईल, जेव्हा नशिबाची साथ मिळेल आणि अचानक भरपूर संपत्ती प्राप्त होईल. आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आज आपण वैदिक ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या जन्माच्या राशीनुसार तुमच्या जीवनातील असे खास टप्पे किंवा सर्वाधिक धनप्राप्तीचे वय जाणून घेणार आहोत. हे केवळ अंदाजित वय नाही, तर ग्रहांच्या विशिष्ट स्थितीनुसार तयार झालेले काळ आहेत, ज्यात तुमच्यासाठी आर्थिक प्रगतीचे योग सर्वात प्रबळ असतात. ही माहिती तुम्हाला तुमच्या आर्थिक व्यवस्थापन करण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी नक्कीच मदत करेल. त्यामुळे तुमचे लेखन साहित्य तयार ठेवा. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वात आधी 1. मेष राशी. मेष राशीचे स्वामी आहेत मंगळ. तुमचा स्वभाव उत्साही आणि धाडसी असतो. तुमच्यासाठी 19, 28, 37 आणि 55 ही वये अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. 28व्या वर्षी तुमचा संघर्ष कमी होतो आणि 37व्या वर्षी तुम्ही व्यवसायात किंवा कार्यक्षेत्रात मोठी उंची गाठता. 2. वृषभ राशी. वृषभ राशीचे स्वामी आहेत शुक्र. तुम्ही शांत, स्थिर आणि कलाप्रेमी आहात. तुमच्यासाठी 25, 33, 44 आणि 60 ही वये खूप लाभदायक सिद्ध होतात. 44व्या वर्षी जमीन, मालमत्ता किंवा विलासी वस्तूंमधून मोठा फायदा होतो. 3. मिथुन राशी. मिथुन राशीचे स्वामी आहेत बुध. तुम्ही अत्यंत हुशार, संवाद साधण्यात कुशल आणि बहुआयामी आहात. तुमच्यासाठी 22, 31, 40 आणि 53 हे धनप्राप्तीचे मुख्य टप्पे आहेत. 31 आणि 40व्या वर्षी तुम्ही तुमच्या संपर्क जाळ्यामुळे आणि जलद निर्णय क्षमतेमुळे मोठा नफा कमावता. 4. कर्क राशी. कर्क राशीचे स्वामी आहेत चंद्र. तुम्ही भावनिक, काळजी घेणारे आणि कुटुंबाला महत्त्व देणारे आहात. तुमच्यासाठी 24, 32, 41 आणि 57 ही वये सर्वात शुभ आहेत. 41व्या वर्षी तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ होण्याची किंवा मोठे घर घेण्याची संधी मिळते. 5. सिंह राशी. सिंह राशीचे स्वामी आहेत सूर्य. तुम्ही नैसर्गिक नेते, आत्मविश्वासपूर्ण आणि महत्वाकांक्षी आहात. तुमचे वर्ष आहेत 21, 35, 47 आणि 58. 35व्या वर्षी तुमच्या नेतृत्व क्षमतेमुळे तुम्हाला उच्च पद आणि मोठा पगार मिळतो, तर 47व्या वर्षी तुम्ही यशशिखरावर पोचता. 6. कन्या राशी. कन्या राशीचे स्वामी आहेत बुध. तुम्ही अत्यंत विश्लेषक, चिकित्सक आणि परिपूर्णतेवर लक्ष केंद्रित करणारे आहात. तुमच्यासाठी 23, 30, 42 आणि 54 ही वये धनसंचयासाठी उत्तम आहेत. 30व्या वर्षी तुमच्या सूक्ष्म व्यवस्थापन कौशल्यामुळे मोठी बचत होते आणि गुंतवणूक फायदेशीर ठरते. 7. तूळ राशी. तूळ राशीचे स्वामी आहेत शुक्र. तुम्ही संतुलित, आकर्षक आणि इतरांना सोबत घेऊन चालणारे आहात. तुमच्यासाठी 27, 34, 46 आणि 62 हे वय आर्थिक भरभराट घेऊन येतात. 34व्या वर्षी भागीदारीतून मोठे यश आणि धनलाभ होतो. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे स्वामी आहेत मंगळ. तुम्ही रहस्यमय, दृढनिश्चयी आणि तीव्र इच्छाशक्ती असलेले आहात. तुमच्यासाठी 20, 29, 38 आणि 56 हे वय मोठे आर्थिक बदल घडवतात. 38व्या वर्षी तुम्ही संशोधन किंवा गुप्त कामातून मोठे पैसे कमावता आणि 56व्या वर्षी अनपेक्षित लाभाचे योग बनतात. 9. धनुराशी. धनुराशीचे स्वामी आहेत गुरु. तुम्ही आशावादी, ज्ञानवान आणि तत्वनिष्ठ आहात. तुमच्यासाठी 26, 36, 48 आणि 59 ही वये भाग्याचे दार उघडतात. 36व्या वर्षांनंतर शिक्षण, प्रवास, प्रकाशन किंवा सल्लागार क्षेत्रातील कामांमुळे प्रचंड धनलाभ होतो. 10. मकर राशी. मकर राशीचे स्वामी आहेत शनी. तुम्ही मेहनती, शिस्तबद्ध आणि महत्वाकांक्षी आहात. तुमच्यासाठी 25, 33, 45 आणि 61 हे वय कठोर परिश्रमाचे फळ देतात. 45व्या वर्षी दीर्घकाळ केलेल्या गुंतवणुकीचा फायदा होतो.
11. कुंभ राशी. कुंभ राशीचे स्वामी आहेत शनी. तुम्ही मानवतावादी, आधुनिक विचारांचे आणि अत्यंत कल्पक आहात. तुमच्यासाठी 28, 37, 49 आणि 52 हे वय मोठे धनलाभाचे संकेत देतात. 37व्या वर्षी तुमच्या नवीन कल्पना किंवा तंत्रज्ञान संबंधित कामांमुळे मोठी आर्थिक क्रांती होते. 12. मीन राशी. मीन राशीचे स्वामी आहेत गुरु. तुम्ही संवेदनशील, कलात्मक आणि अंतर्ज्ञानी आहात. तुमच्यासाठी 22, 31, 43 आणि 50 हे वय खूप शुभ आहेत. 43व्या वर्षी तुमच्या कला, संगीत किंवा आध्यात्मिक क्षेत्रातील योगदानामुळे मोठा धनलाभ होतो. तर मित्रांनो, आज आपण वैदिक ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशीनुसार सर्वाधिक धनप्राप्तीचे महत्त्वपूर्ण वयोगट पाहिले. मेष राशीपासून ते मीन राशीपर्यंत कोणत्या ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला कोणत्या विशिष्ट वयात मोठे आर्थिक लाभ होऊ शकतात हे आपण सविस्तरपणे समजून घेतले. मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सोन्याच्या वर्षांची गोल्डन इयर्स माहिती मिळाली असेल. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, यापैकी कोणते धनदायक वय तुमच्या आयुष्यात आता जवळ येत आहे आणि त्यावेळेची तयारी करण्यासाठी तुम्ही आतापासूनच कोणते स्मार्ट नियोजन सुरू करू शकता? तुमच्या राशीने दर्शवलेला हा खास टप्पा गाठण्यासाठी तुमची योजना काय असेल हे आता तुम्ही ठरवायचे आहे. मित्रांनो, इथे एक अत्यंत महत्त्वाचा संदेश लक्षात ठेवा. ज्योतिषशास्त्र आपल्याला मार्गदर्शन करते, आपल्याला वेळेची सूचना देते. हे वयोगट तुमच्यासाठी प्रचंड संधी घेऊन येतील यात शंका नाही, पण यश मिळवण्यासाठी कष्ट आणि कर्म हे आवश्यक आहेच. कल्पना करा, तुमच्या शेतात सोन्याचे पीक येण्याची ही योग्य वेळ आहे हे तुम्हाला पंचांगामुळे समजले. पण जर तुम्ही त्यावेळी बीज पेरले नाही, पाणी दिले नाही, मेहनत घेतली नाही, तर नुसती वेळ येऊन काय उपयोग? त्याचप्रमाणे ग्रहांची साथ मिळाल्यावर तुमच्या प्रयत्नांना 10 पट अधिक फळ मिळते. त्यामुळे आपल्या राशीनुसार मिळालेल्या या माहितीचा वापर प्रेरणा म्हणून करा. सकारात्मक रहा आणि आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला तुमच्या राशीबद्दलची ही विशेष माहिती उपयुक्त वाटली का? जर होय तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला अशाच महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहिती देण्यास प्रोत्साहित करतो. तुमचे मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या राशीसाठी सांगितलेल्या वयाबद्दल किंवा तुमच्या अनुभवाबद्दल खाली टिप्पणीमध्ये नक्की लिहा. तुमचे विचार इतरांनाही नवी दिशा देऊ शकतात. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण ज्योतिष, अध्यात्म आणि जीवन रहस्य जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सदस्यता सबस्क्राईब घ्या आणि बाजूचे घंटाचिन्ह दाबा, जेणेकरून आमचा कोणताही नवीन व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही. भेटूया लवकरच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयावर. तोपर्यंत मेहनत करत रहा, आनंदी रहा आणि आपल्या भविष्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. धन्यवाद.